जगात अशी अनेक ठिकाणं आहेत ज्यांच्या आत अनेक रहस्य लपलेली आहेत. काही रहस्यांवर संशोधन सुरू आहे तर काही रहस्य अजूनही न सुटलेल्या कोड्यांप्रमाणे आहेत. अशा विचित्र गोष्टी या जगात घडतायत याबद्दल मानवाला काही माहिती सुद्धा नसतं. अशीच एक जागा आहे जिथे जन्मानंतर लगेचच मुलांचे डोळे जातात, म्हणजेच ती मुलं अंध होतात. विशेष म्हणजे फक्त माणसांसोबतच नाही तर प्राण्यांच्या पिल्लांसोबत सुद्धा घडतं. म्हणून या गावाला अंधांचं गाव म्हणजेच blind village असं म्हटलं जातं. कोणतं आहे ते गाव आणि काय आहे तिथल्या लोकांचं अंध होण्यामागचं कारण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. मंडळी, आजवर तुम्ही जुळ्या मुलांचं गाव, सैनिक लोकांचं गाव, करोडपती लोकांचं गाव, प्रत्येकाला फक्त एकच किडनी आहे अशा माणसांचं गाव या गावांबद्दल ऐकलंच असेल. पण कधी अंध सजीवांचं गाव ऐकलंय का? नाही ना. पण असं एक गाव आहे mexicoमध्ये, tiltepec नावाचं हे ते गाव. या गावात झेपोटेक जमातीचे लोक राहतात. इथे या माणसांपासून ते प्राण्यांपर्यंत सर्वच जन्माला आल्यानंतर अंध होतात. आता हे नेमकं होतं कसं, तर या गावात मुलं नॉर्मल माणसांसारखे जन्माला येतात, पण कालांतराने त्यांच्या डोळ्यांचं तेज निघून जातं. अशा प्रकारे गावात राहणारे सर्व लोक आंधळे होतात. पण हे होण्यामागे सुद्धा एक कारण सांगितलं जातं. इथली वडीलधारी माणसं असं म्हणतात की एका विचित्र आजारामुळे किंवा शापामुळे हे असं होतं. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार त्यांची दृष्टी गेल्याचं कारण या भागातील एक झाड आहे. त्या झाडाला ग्रामस्थ त्यांच्या अंधत्वाचं कारण म्हणतात. ते म्हणतात की लावाजुएला नावाचं एक शापित झाड आहे, जे पाहून मानवापासून ते प्राणी आणि पक्ष्यांपर्यंत सर्वच जण आंधळे होतात. हे झाड या गावात वर्षानुवर्ष आहे. लोक या झाडाला शाप पसरण्याचं कारण मानतात. ते म्हणतात की हे झाड पाहताच माणसांसोबतच प्राणी पक्षी सुद्धा आंधळे होतात. मात्र काही लोक या गोष्टीला फक्त अंधश्रद्धा मानतात आणि म्हणतात की यामागे काहीतरी वैज्ञानिक कारण असावं जे त्यांना माहीत नाही. तज्ज्ञांवर विश्वास ठेवायचा झाला तर या गावात विषारी माशा मोठ्या प्रमाणात आढळून येतात. या माशा लोकांना चावतात आणि त्यामुळे ते आंधळे होतात. जेव्हा मेक्सिकन सरकारला या गावाची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी गावकऱ्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्व प्रयत्न व्यर्थ ठरले. सरकारने लोकांना इतरत्र स्थायिक करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यांचं शरीर इतर हवामानाशी जुळवून घेऊ शकलं नाही. यामुळे सरकारने गावकऱ्यांना त्यांच्या परिस्थितीवर सोडले. रहस्यांनी भरलेल्या या जगात काहीही घडू शकतं हे तर आपल्याला माहितीच आहे. पण या ब्लाइंड विलेजची स्टोरी ऐकून तुम्हाला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला ना? तुम्हाला अशा कोणत्या गावाची इंटरेस्टिंग स्टोरी माहिती आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.